नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही जरी झालं ना तरी आम्ही शिस्त म्हणजे शिस्तच बाळ बाळगणार. लेन कटिंग करणार नाही. सुरक्षेच्यासाठी आम्ही हेल्मेट सुद्धा घालणार आणि किती जरी गर्दी जरी झाली तरी आम्ही शिस्त भंग नाही भंग नाही करणार. हा परदेशातील व्हिडिओ आहे, पण आमचं शिस्तीप्रती किती आदर आहे. आम्ही शिस्त मोडणारच नाही. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण या व्हिडिओच्या नंतर अजून आपल्या येथील काय व्हिडिओ आहेत ते सुद्धा बघायला मिळेल. पहिला हा व्हिडिओ बघा. शिस्त म्हणजे शिस्त. आमच्या पुढे कुणी जायचं नाही, फक्त आम्हीच जाणार. आम्हाला कुणाशी काय घेणं देणं नाही. पहिला आमचा नंबर लागले पाहिजे. कोण काय झालं गेलं, कुणाचं काय खड्ड्यात पडला, काय झालं, आम्हाला घेणं देणं नाही. सुरक्षेच्या नावाने आमचा बोजवरा उडलेला आहे. वाहतुकीचे नियम आम्ही धाब्यावर बसवलेत. हेल्मेट काय असतं हे आम्हाला माहिती नाही. Line cutting, U turn, right turn न सिग्नल देता आम्ही मनाला वाटेल तसे कुठेही घेऊ. आम्हाला कोणी अडवणार नाही. कोणी अडवलं तर आम्ही त्याचं सरळ कॉलर पकडणार. आम्ही कुणाचंच ऐकणार नाही. कळालं का? आम्ही शिस्त भंग करू. ट्राफिक चार तास उभे राहिले ना तरी आम्ही तिथून हटणार नाही. तर हा व्हिडिओ बघा.
ॲम्ब्युलन्समध्ये कोणी अडकलं, कुठला अत्यावश्यक पेशंट असेल तरी आम्हाला काय घेणं देणं नाही. आम्ही कुठेही, कधीही, केव्हाही, कसाही युटर्न, राईट टर्न, जाग्यावर गाडी थांबवू, आम्हाला काय घेणं देणं नाही. आमच्याकडे फक्त स्पर्धा चालते, कधी आम्ही पुढे जाईल आणि ट्रॅफिकचा कधी बोजावरा उडेल, कधी खोळंबा होईल, हे जे आम्ही काय शाश्वती देणार नाही. आम्ही असेच राहणार आणि आम्हाला शिस्त लावण्याचा प्रयत्न करू नका. ही आपल्या देशाची वस्तुस्थिती आहे. तुम्ही काय सांगणार या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.